खासबाग कुस्ती मैदानाची दुरावस्था, कोल्हापूरकर आणि कुस्तीप्रेमी संतापले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी रोमच्या धर्तीवर कोल्हापुरात बांधलेल्या खासबाग कुस्ती मैदानाची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. याचा निषेध म्हणून आज कोल्हापुरातील अनेक पहलवान आणि सजग कोल्हापूरकरांनी एकत्र येत आंदोलन केले. शाहू खासबाग मैदानात शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून निषेध नोंदवला. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना वारंवार खासबाग कुस्त्यांचं मैदान दुरुस्त करून खेळाडूंना उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली असता देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळेच आज अनेक पहलवानांनी शाहू खासबाग कुस्त्यांच्या मैदानाकडे धाव घेऊन अभिनव आंदोलन केलं आहे.
राजर्षी छत्रपती शाहू खासबाग मैदानाच्या ठिकाणी आज अ, पैलवानांनी एक प्रतिकात्मक आंदोलन केलं आहे आणि निवेदन दिलं आहे. त्यांच्या मागण्याच्या मध्ये प्रामुख्यानं हा आखाडा प्रॅक्टिससाठी लवकरात लवकर खुला करावा अशी त्यांची प्राधान्यानं मागणी होती. त्या संदर्भात प्रशासनानं सुद्धा सकारात्मक पद्धतीनं आज अ, सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी रोटावेटर मारून या त्या ठिकाणी स्वच्छता असेल तर ती आज आणि उद्या करून घेतली जाणार आहे. लवकरात लवकर प्रॅक्टिससाठी उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तसंच या भागामध्ये असणारे झाडं काढायचा विषय असेल किंवा या मैदानाच्या वॉलचा स्ट्रेंथनिंगचा विषय असेल, त्या संदर्भात सुद्धा आम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. या दोन ठिकाणच्या वॉलचं काम चालू आहे. उरलेल्या ठिकाणी सुद्धा लवकरात लवकर अ, कारवाई करण्यासंदर्भात प्रशासनाचं नियोजन आहे आणि ज्या काही मागण्या केलेल्या आहेत तर त्या सकारात्मक पद्धतीनं प्रशासनाच्या वतीनं पूर्ण केल्या जातात.
कोल्हापूर ही कुस्ती पंढरी म्हणून ओळखली जाते. शाहू महाराजांनी इथं त्याचा वारसा अखंडपणाने जपत आलेला आहे. आपली एक जबाबदारी पडते की इथं येऊन आपण त्यांची ज परंपरा जपणे आणि कुस्ती पंढरीचं अस्तित्व कायम ठेवणे. आता ही दुरवस्था जर बघितली तर बघवत नाही अक्षरशः. कुस्ती खेळायची कुठं? आज ह्या स्टेडियमचं, ह्या ज्या मैदानाचं जगभर उल्लेख केला जातोय की मैदान बघावं कुस्तीचं तर कोल्हापुरातलं, आणि तिची ही अवस्था हे प्रशासनानं कुठेतरी नाकर्तपणा आहे तो आता भरून निघावा. आता प्रशासन मदत करतंय, मदत करून तिने आता सांगितल्यानंतर जबाबदारी घेतलेली आहे, पण हे असं हलगर्जीपणा इथून पुढं करता कामा नये आणि कुस्ती पंढरीचं वैभव असंच जपलं पाहिजे अशी आमची नागरिकांची विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.